मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अत्यंत सकारात्मक आणि चांगलं वातावरण मलकापूरमध्ये पाहायला मिळतं. मला निश्चित खात्री वाटते की मलकापूर नगर परिषदेमध्ये पूर्ण बहुमत भारतीय जनता पार्टी मिळवेल आणि आमचा प्रयत्न आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा भारतीय जनता पार्टीनी जिंकाव्यात आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
इन्कमिंग तुमच्याकडे वाढले, किती सध्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत?
ज्या भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती झाल्या त्या मुलाखतीमध्ये 22 जागांसाठी 133 लोकांनी आपली इच्छा व्यक्त केली आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 7 लोकांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की लोकांना एक विश्वास पटलेला आहे की भारतीय जनता पार्टीच आज मलकापूरमध्ये सत्तेमध्ये येणार आहे आणि ह्याच पार्टीच्या माध्यमातून ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये होईल आणि भारतीय जनता पार्टी ही योग्य पार्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचं आकर्षण आणि लोकांचा ओढा हा भारतीय जनता पार्टीकडे आहे.
बाबा, गेल्या 38 वर्षातला तुम्ही आज इतिहास घडवला, तुम्ही भाषणात बोलला, दोन भाऊ एकत्र केले, कसं काय?
आज खऱ्या अर्थानं मलकापूरच्या विकासाचा अजेंडा ठेवून आज आम्ही दोन भाऊंना एकत्र केलं आणि त्याचबरोबर असंख्य जी मनं दुभंगली होती ती मनं एकत्र करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न मी केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर यश त्याला येत चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मी सगळ्यांना आव्हान करतो की एकच अजेंडा ठेवून आपण ह्या निवडणुकीला जर का सामोरे गेलो की मलकापूरचा सर्वांगीण विकास, मलकापूरची डेव्हलपमेंट आणि मलकापूर शहर हे देशामध्ये उत्कृष्ट शहर करण्यासाठी जे काही करायला लागेल ते करण्यासाठीचा आराखडा तयार करण्यासाठी योग्य ती लोकं निवडून देण्याची भावना ही लोकांनी ठेवली पाहिजे. याच्यासाठीची विनंती, याच्यासाठी आम्ही लोकांना विनवणी ही भविष्यकाळामध्ये करणार आहोत.
कालपासून घडामोडी सुरू आहेत कराड शहरामध्ये सुद्धा. महायुती म्हणजे तुमची आणि शिवसेनेची बैठक सुरू आहे, नक्की महायुती होणार की स्वबळावर?
माझा प्रयत्न होता की महायुती सातारा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि मित्रपक्षाची व्हावी. आमची एक समन्वय समितीची बैठक शंभूराजे देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली आणि पालकमंत्र्यांनी देखील तशाच पद्धतीची भूमिका ही घेतली होती. पण दुर्दैवाने अनेक ठिकाणी महायुती न होताना देखील आपल्याला दिसते. तरीसुद्धा माझा प्रयत्न आहे की शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या वेळेपर्यंत आपण प्रयत्न करावा की महायुती आपल्याला कशी करता येईल. कारण आता 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे आणि त्यामुळं 15-16 तारखेपर्यंत काहीतरी फॉर्म्युला हा महायुती प्रत्येक शहरामध्ये करण्याच्या बाबतीमध्ये होऊ शकतोय का, याच्यासाठी आम्ही सगळेच नेते मंडळी प्रयत्नशील आहोत. आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, जयकुमार भाऊ असतील, आम्ही प्रयत्न करतोय. पण आता ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढतीचा मार्ग हा ज्या त्या ठिकाणच्या नेतृत्वासाठी खुला आहे.
बाबा,
मलकापूरमध्ये बाबा
सातारमध्ये असं आपल्या मेढ्यामध्ये असं सांगितलंय की महायुतीची सुरुवात पालकमंत्र्यांनी पाटणमधून करावी.
आता मला असं वाटतं की पाटणची निवडणूकच नाही आहे आता, त्यामुळं बाबांनी तो दिला आहे त्यांना, म्हणजे त्यांचं म्हणजे हे म्हणावं लागेल की बाबांनी तशा पद्धतीचं मत व्यक्त केलंय, पण पाटणची निवडणूक नाही आहे. आणि मला वाटतं की दोन्ही मोठे नेते आहेत, त्यांनी खरं तर चर्चा करून ठरवावं की कशा पद्धतीने करायचं. आमचा प्रयत्न आहे की आम्हाला निदान कराडमध्ये महायुती करता येते का, पण बघूया आता शेवटी दोन्ही बाजूची मागणी जर का दोन्ही बाजूला मान्य झाली तरच महायुती होऊ शकते.
मलकापुरात समविचारी लोक एकत्र येत आहेत, त्याबाबत आपल्याला काय किती आव्हान वाटतं?
नाही, ते समविचारी नाही आहे, ते समदुःखी लोक ज्यांना कुठंच सत्तेमध्ये स्थान मिळू शकत नाही अशी लोक फक्त ज्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी भक्कम होते असं असूयेपोटी कोण एकत्र होऊ शकतं का, ह्याचा तो प्रयत्न आहे. मला आपण सांगा की तुमचं चिन्ह काय आहे, तुमचा विचार काय आहे, हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. आणि मग पक्षाच्या चिन्हावर निवडणूक झाली तर त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणायची. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होणार आहे का, दुसरा जी बाजू आहे ती पक्षावर लढवणार आहेत का, त्यांनी आधी स्पष्ट करावं. ह्याला काय अर्थ झाला की तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीतले घटक कोण पण जे लोक मिळतात ते एकत्र व्हायचे आणि तुम्ही म्हणायचे की आम्ही समविचारी. असं कसं तुम्ही समविचारी आहे? महायुतीतले घटक पक्ष जे आहेत, महायुतीतले घटक पक्ष सत्तेत आहेत. मग भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादांचा गट असेल सन्मान्य, त्याबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना असेल, हे समविचारी आहेत. मग याच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. मग महायुतीमधले घटक जर का महाविकास आघाडीमधल्या लोकांना घेऊन निवडणूक लढवत असतील तर मग ही कसली अभद्र युती म्हणायची?